नमस्कार, मराठी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. आज आपण करणार आहोत Amrakhand पुरीचा बेत. चला तर मग या थाळीमध्ये काय काय करणार आहेत ते बघूयात. सुरुवात आपण आम्रखंडापासूनच करूयात. आदल्या दिवशी सकाळीच मी हे एक लिटर दूध गरम तापवून घेतलं होतं. आता कोमट झाल्यावर यामध्ये आपण दही घालणार आहोत आणि हे विरजण झाकून आपण दही झालं की याचा चक्का कसा करायचा ते बघूयात. तुम्ही बघू शकता आपलं दही व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये गाळणी ठेवणार आहोत आणि त्यामध्ये हे मऊसुती कापड घेतलेलं आहे मी. आणि आता आपण व्यवस्थित या दह्यामधलं पाणी काढून घेऊयात आणि हे आपल्याला रात्रभर असंच बांधून ठेवायचं आहे. तुम्हाला शक्य असेल तर हे तुम्ही अडकून ठेवू शकता रात्रभर, जेणेकरून रात्रभर त्यामधलं पाणी निघून जाईल आणि आपला चक्का तयार होईल. किंवा मग याच्यावर जड वस्तू ठेवा जेणेकरून त्यामधलं पाणी निथळेल. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपला चक्का व्यवस्थित तयार झालेला आहे. आपण बघूयात, एकदम मऊसूत असा आपला चक्का तयार आहे. एकतर तुम्ही आता मिक्सरमध्ये हा बारीक करून घेऊ शकता किंवा ह्याच गाळणीतून मी थोडंसं क बारीक करून घेते हा, किंवा पूर्ण पात्रातनं देखील फिरवलं तरी चालेल. एकदम मऊ असं श्रीखंड आपलं तयार होतं. त्यासाठी अगदी छोटीशी प्रोसेस. बरोबर एक वाटी साखर मी इथं घेते आहे. आपण ही बारीक करून घेऊयात. एकदम बारीक करून घ्यायची आहे साखर, बघू शकता तुम्ही इथे. आणि आता यामध्येच आपण एक वाटी जो आंबा घेतलेला आहे तो घालणार आहोत. पुन्हा एकदा मिक्सर फिरवून घ्यायचे, अगदी व्यवस्थित बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा तुम्ही बघू शकता. आता आपण हे जे आंबा आणि साखर बारीक केलेली आहे ती या चक्क्यामध्ये घालूयात आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एक लिटर दुधामध्ये आपलं एवढं Amrakhand तयार झालेलं आहे. आता आपण आपल्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स घालूयात. तर मी पिस्ता बारीक करून घेतलेला आहे आणि काजू बदाम पण बारीक करून घेतलेले आहेत. सुरुवातीला मी इथं वेलची पावडर घातलेली आहे, त्यानंतर पिस्ता बारीक केलेला घातला आहे आणि काजू बदाम बारीक किसून घेतलेला आहे तो देखील घातला आहे. यामध्ये मी थोडंसं केसर घालते, केसर स्किप केलं तरी चालेल. केसर घालताना या थोडंसं दुधामध्ये भिजवून घाला, छान कलर येईल. आता हे आपण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आपल्या ताटातले पुढचे पदार्थ तयार होईपर्यंत आपण हे फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवून देऊयात. तसं Amrakhand हे मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. थोडंसं गार्निशिंगसाठी मी पिस्ता आणि केसर घालते आहे आणि आता हे आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. आता आपण पुढचा पदार्थ करतोय कोबीची वडी. याऐवजी तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर बटाटा भजी, मिरची भजी देखील करू शकता. तर साधारण अर्धा कोबी मी इथं बारीक किसून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये तिखट घालूयात. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर तांदळाचं पीठ, अगदी तीन चमचे तांदळाचं पीठ इथं मी घेतलेलं आहे. कोथिंबीर, त्यानंतर आपण यामध्ये घालूयात आल्याची पेस्ट. आलं मी इथं बारीक कुटून घेतलेलं आहे. आलं लसणाची पेस्ट घातली तरीही चालेल. चवीनुसार मीठ. त्यानंतर जिरे घालायचे आहेत. हातावर चोळून घालूयात जिरे आणि ओवा देखील हातावर चोळूनच घालायचा आहे आणि थोडीशी हळद. इथे आपण लाल तिखटाऐवजी हिरवी मिरची बारीक करून घातली तरीही चालेल. आता आपण यामध्ये घालूयात बेसन, म्हणजेच डाळीचं पीठ इथं मी एक वाटी घेतलेलं आहे. हे व्यवस्थित पाणी न वापरता मळून घ्यायचं आहे. हे बघा, अजिबात पाणी लागलेलं नाही आहे इथं मला हे मळताना. ज्या प्लेटमध्ये आपण ह्या वड्या वाफवून घेणार आहोत त्याला मी खाली तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण याचे मुटके करून वाफवून घेणार आहोत. थोडंसं हाताला तेल लावून घेते मी इथे आणि असे छोटे छोटे मुटके करून घ्यायचे त्याचे. याआधी मी भोपळ्याची वडी, आळूवडी यांच्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, नक्की जाऊन चेक करा. आता मी इथे साधारण एक तांब्या पाणी घातलेलं आहे. आता आपण या वड्या वाफवून घेऊयात. साधारण एक तीस मिनटं आपण हे झाकून ठेवणार आहोत. मस्त अशा आपल्या वड्या तयार आहेत. आता आपण हे थंड झाल्यावर ह्याचे काप करून तळून घेणार आहोत. तुम्हाला आवडेल असे छोटे मोठे काप करून घ्या. हे बघा, मस्त अशी आपली वडी तयार आहे. तेल गरम झालं की आपण हे तळून घेऊयात. दोन्ही बाजूनी लालसर खरपूस होईपर्यंत तळून घ्यायच्यात. हे बघा, मस्त अशा आपल्या वड्या तयार आहेत. आता आपण कोशिंबीर करून घेऊयात. त्यासाठी तर मी काकडी बारीक किसून घेतलेली आहे. यामध्ये शेंगाची कूट घालते. शेंगा भाजून मी इथं बारीक करून घेतलेल्या आहेत मिक्सरमध्ये. चवीनुसार मीठ. हे मीठ आपण अगदी शेवटी जेव्हा आपण ताटात कोशिंबीर वाढतो त्यावेळेला घालायचं आहे. हे आता मी रेसिपीपुरतं दाखवते. त्यानंतर कोथिंबीर अगदी बारीक चिरून घालायची. हे सर्व मी एकत्र करून घेते आणि डाळिंब अवेलेबल असेल तर आपण डाळिंब यामध्ये घालणार आहोत. थोडंसं दही घालते मी इथे आणि डाळिंब. डाळिंब नसेल तर स्किप केलं तरी चालेल. मस्त आता हे मिक्स करून घेऊयात. आता इथे मी तुपाची फोडणी देते. तूप गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये जिरे मोहरी घातलेले आहेत. जिरे मोहरी तडतडले की आपण ही फोडणी घालूयात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. मस्त अशी आपली कोशिंबीर तयार आहे. आता आपण बघूयात पुढचा पदार्थ दही भेंडी. त्यासाठी इथं मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. भेंडी मी धुवून इथे चिरून घेतलेली आहे. असे मोठे मोठेच काप केलेले आहेत. साधारण तीन ते चार मिनटं आपण तेलावर परतून घेऊयात. त्यासाठी लागणारं वाटण करते मी आता. इथं जिरे घेतलेले आहेत, आलं, एक टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे मी इथे. आणि इथं मी साधारण एक पंधरा मिनटं खसखस पाण्यात भिजवून ठेवली होती, ती घेते. त्याऐवजी आपण काजू पाण्यात भिजवून ठेवले आणि ते वापरले तरी चालेल. आपण हे बारीक करून घेऊयात.
तुम्ही बघू शकता आपली भेंडी देखील परतून छान अशी तयार आहे. ही मी बाजूला काढून घेते आहे. याच कढईमध्ये थोडंसं तेल घालते आहे. तेल गरम झालं की आपण फोडणीसाठी मोहरी आणि जिरे घालूयात आणि मिक्सरमध्ये जे वाटण आपण बारीक केलेलं आहे ते मी इथं घालते आहे. तर छान तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण अगदी एकच चमचा डाळीचं पीठ घातलेलं आहे ह्याच्यात, जेणेकरून आपल्या भाजीला असं दाटसरपणा येईल. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. तर या थाळीमध्ये आपण दही भेंडीऐवजी आपल्याला आवडत असेल तर पनीरची भाजी केली तरी चालेल. यामध्ये आता एक चमचा सब्जी मसाला घातलेला आहे, त्यानंतर धनेपूड, लाल तिखट, हे बॅडगीचं लाल तिखट घातलेलं आहे आणि थोडीशी हळद. व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात. त्यानंतर चार चमचे दही मी फेटून घेतलेलं आहे, ते आपण यामध्ये घालणार आहोत आणि थोडंसं पाणी. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. दही खूप जास्त आंबट नसावं, दही आंबट असेल तर हे वाटण किंवा भाजी फुटण्याची शक्यता आहे, त्यामुळे दही जास्त आंबट नसावं. मसाला तयार झाला की आपण यामध्ये भेंडी घालणार आहोत आणि सगळ्यात शेवटी आपण यामध्ये मीठ घालणार आहोत आणि वरून थोडीशी कोथिंबीर. हे मिक्स करून आपण दोन ते तीन मिनटंच आता शिजवून घेऊयात भाजी. मस्तपैकी आपली दही भेंडी पण तयार आहे. आता आपण कणिक मळून घेऊयात. त्यासाठी इथं मी दोन वाटी कणिक घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि अगदी कडक तेल घेतलेलं आहे ज्याला आपण मोहन म्हणतो. हे सर्व मिक्स करून लागेल तसं पाणी वापरून आपण घट्ट कणिक मळून घेणार आहोत. अशा प्रकारे घट्ट कणिक मळून तयार आहे. आता आपण नेहमीप्रमाणे छोटे गोळे करून पुरी लाटून घेणार आहोत. पुरी लाटताना दोन्ही बाजूने उलटून पलटून लाटायची गरज नाही आहे, एका बाजूनेच व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये पुरी तळून घेऊयात. मस्तपैकी तुम्ही बघू शकता आपली टम्म अशी पुरी फुगलेली आहे. याआधी मी बीट वापरून पुरी कशी करायची ती देखील रेसिपी अपलोड केलेली आहे आपल्या चॅनलवर, नक्की तुम्ही जाऊन ती चेक करा. तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली पुरी टम्म फुगलेली आहे. आता आपण वळूयात पुढच्या रेसिपीकडे, मसाले भात. कुकरमध्ये एक चार चमचे तेल मी इथं घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये जिरे घालणार आहोत, मोहरी, तमालपत्र, दालचिनी, थोडंसं आलं घातलेलं आहे मी इथे, आलं लसूण पेस्ट घातली तरीही चालेल. घरात ज्या ज्या भाज्या आहेत त्या मी शक्यतो या मसाले भातामध्ये वापरते. तर इथं मी दोन बटाटे चिरून घेतलेले आहेत, थोडासा दोडका घेतलेला आहे, कोबी आणि गाजर बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि फ्रोझन मटार. हे सर्व मिक्स करून घ्यायचे. शिमला मिरची, बीन्स, कांदा तुम्हाला आवडत असेल तोही ॲड केला तरीही चालेल. आता यामध्ये लाल तिखट, थोडीशी हळद, मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं एक दोन मिनटं वाफवून घ्यायच्यात भाज्या. थोडीशी धने जिरे पूड, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी एक वाटी बासमती तांदूळ धुवून एक तास भिजत ठेवला होता. साधारण एक तीस मिनटं भिजवला तरीही चालेल. सगळा तांदूळ मी यामध्ये घालते आणि चवीनुसार मीठ. साधारण एक वाटी तांदळासाठी तीन वाटी पाणी मी वापरते. यामुळे हा भात मऊसूत असा छान शिजतो. आता हे मिक्स करून एक उकळी आणायची आहे आणि एक उकळी आली की आपण तीन ते चार शिट्ट्या करून मस्तपैकी आपली आम्रखंड पुरीची थाळी तयार आहे. दही भेंडी, Amrakhand, मसाले भात, कोबीची वडी, पापड, कोशिंबीर आणि पुरी तयार आहे. चला तर मग आता टेस्टिंग टाईम. नक्की ही रेसिपी आवडली असेल तर या गुढीपाडव्याला करून बघा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद.